ट्रॅक्टर हाऊस परिसरात उड्डाणपुलावर धावत्या चारचाकीनं पेट घेतला. चारचाकी जळून संपूर्ण खाक झाली. चारचाकीत असलेल्या पाच जण सुदैवानं थोडक्यात बचावले. शुक्रवारी रात्री दहा वाजता ही घटना घडली आहे. जितेंद्र सुराणा हे कुटुंबियांसह चारचाकी एम एच चौदा डी ए तीस वीस या गाडीनं पिंपळगाव येथून द्वारकेच्या दिशेनं जात होते. ट्रॅक्टर हाऊस परिसरात कारमधून अचानक धूर येऊन वास येऊ लागला. सुराणा यांनी त्वरित समयसूचकता दाखवत चारचाकी रस्त्याच्या बाजूला घेतली. कुटुंबियांसह ते बाहेर पडताच क्षणात आगीनं पेट घेतला. सुराणा कुटुंबीय अतिशय घाबरून गेले होते. परिसरातील नागरिकांनी अग्निशामक विभागास माहिती दिली. अवघ्या पाच मिनिटात अग्निशामक बंब घटनास्थळी दाखल झाला. तोपर्यंत आगीनं रौद्ररूप धारण केलं होतं. पाण्याचा मारा करत पंधरा मिनिटात आगीवर नियंत्रण मिळविले. आगीत चारचाकी पूर्णपणे जळून राख झाली आहे. आगीचं वृत्त कळताच बघ्यांची गर्दी उलटली होती. इतर दुर्घटना होऊ नये यासाठी भद्रकाली पोलिसांनी काही वेळ वाहतूक थांबवून ठेवली. सुमारे अर्धा तास वाहतूक कोंडी झाल्यानं उड्डाणपुलावर लांबच लांब रांगा लागल्या होत्या.
मुख्य अग्निशामक दल येथे दहा वाजून एक मिनिटांनी कॉल आला का उड्डाण पुटा पुलावर एक कार पेटलेली आहे. तर आम्ही आलो तर गा- गाडी पुढून इंजिनच्या साईडने पूर्ण पेटलेली होती. तर आम्ही आल्या आल्या ते विझवले. त्यामध्ये पाच जणांची फॅमिली होती. अ, ते उतरले होते आणि ते पिंपळगाववरनं नाशिकलाच चालले होते. अ, सुदैवाने कोणाला काही इजा झाली नाही. ते पटकन उतरल्यामुळं ते त्यांनी प्रसंगावधान राखून पटकन उतरल्यामुळं पुढील हानी टळली. आपण गाडी विझवलेली आहे पूर्णपणे. पुढचं फक्त इंजिनचं वगैरे जळालेलं आहे.
आगीवर नियंत्रण मिळविताच वाहतूक सुरळीत करण्यात आली. नशीब बलवत्तर म्हणून सुराणा कुटुंबीय थोडक्यात बचावले. त्यांच्या नातेवाईकांना घटनेची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी दाखल होत त्यांना धीर दिला. दोन दिवसात तीन आगीच्या घटना घडल्यानं नागरिकांकडून आश्चर्य व्यक्त करण्यात आलं. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.